मुलं नसणारी माणसं जेवढी दुःखी आहेत त्याच्यापेक्षा जास्त असणारी माणसं दुःखी आहेत. कोणी दुःखी आहे महाराज, ज्याच्याकडे पहा सगळे दुःखी आहेत. राजा बी दुःखी आहे, प्रजाही दुःखी आहे, मतदारही दुःखी आहे, निवडून आलेलाही दुःखी आहे. महाराज फार सुंदर लिहित आहेत. कोण दुःखी आहे? राजा दुखिया, प्रजा भी दुखिया. पुन्हा सांगू, ज्याला शेती नाही ती माणसं जेवढी दुःखी आहे त्याच्यापेक्षा जास्त शेती असणारी माणसं दुःखी आहे. ज्याची शेती कोरडवाहूची आहे त्यांना असं वाटतं आम्हाला पाणी नाही म्हणून दुःख आहे. पाणी लागल्याच्या नंतर रात्री बारा वाजता दारं धरायला जाताना किती दुःख होतं ते त्याला विचारा. ऐका, जगातला प्रत्येक माणूस दुःखी आहे हो, प्रत्येक माणूस. फक्त फरक असा आहे, काही जणांचं दुःख झाकलेलं आहे, काही जणांचं दुःख उघड आहे. दुःखी आहे प्रत्येक माणूस दुःखी आहे. पण एक लक्षात ठेवा, वाक्य बोललो काय तुम्हाला सांगू का, ज्यांना मुलं नाहीत बा तुम्ही संतती जर झाली नसेल तर माणसं दुःखी आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त मुलं असणारी माणसं दुःखी आहेत. सांगतो छोटासा प्रसंग. गरीब.